गेल्या 11 वर्षात देशात सौर ऊर्जेचा वापर 46% वाढला आहे, अशी माहिती वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी दिली. नवी दिल्लीत ऊर्जा क्षेत्रातल्या घडामोडींबद्दल माध्यमांना माहिती देताना ते आज बोलत होते. भारत आता कोळशाचं चौथं सर्वात मोठं शुद्धीकरण केंद्र आहे. गेल्या वर्षी 1 अब्ज टनांपेक्षा जास्त कोळसा उत्पादन झालं असून कोळशाच्या आयातीत 8% घट झाली आहे, हे त्यांनी अधोरेखित केलं. पवन ऊर्जा क्षमता आता 53 गिगावॅटपर्यंत वाढली आहे. 2014 पासून सरकारनं फक्त परिणामांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे गेल्या 11 वर्षात ऊर्जा क्षेत्रात मोठे बदल झाले आहेत. पॅरिस करारातली सर्व उद्दिष्ट साध्य करणारा भारत हा पहिला G20 देश आहे. पर्यावरणाप्रती असलेल्या वचनबद्धतेमुळे हे शक्य झालं आहे, असं गोयल यांनी सांगितलं. विकसित भारत 2047च्या दिशेनं वाटचाल करत असताना भारताच्या ऊर्जा क्षेत्राकडे वेग, व्याप्ती आणि शाश्वतता एकत्रितपणे व्यवस्थापित करण्यासाठीचं जागतिक उदाहरण म्हणून पाहिलं जाईल, असा विश्वास गोयल यांनी व्यक्त केला.